जागतिक महिला दिनानिमित्ताने साईसूर्य नेत्रसेवेतर्फे विवाहदृष्टी भेट नेत्र शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जागतिक महिला दिनानिमित्ताने साईसूर्य नेत्रदानतर्फे विविध दृष्टी भेट नेत्रदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या विविध दृष्टी नेत्र शिबिराचे उद्घाटन श्रीमती कमलाताई आपटे, जिल्हा परिषद अध्यक्ष मंजुताई गुंड, डॉक्टर सुधा कांकरिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या हस्ते कमलाताई आपटे यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
आज गेले 20 वर्ष अंध सेवा मंडळातर्फे काम करत आहे आणि काम करण्याची प्रेरणा मला डॉक्टर कांकरिया आणि सुधा कांकरिया यांच्याकडूनच मिळालेली आहे. पण ते मी आज 20 वर्ष करू शकले याचा मला आनंद आहे. मी वसतिगृह चालवण्याचा प्रयत्न केला पण ते नाही करू शकलो. मुलं घरोघरी अभ्यास करतात आणि शाळेत जातात, त्यांना शाळेत जाण्याची सोय देखील आम्ही करतो आणि त्यांना त्यांच्यासाठी स्वतंत्र शिक्षक ठेवून आम्ही आज त्यांना शिकवण्याचं काम.
महिला दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांना नीरीरत्न अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष मंजुषा गुंड, डॉक्टर ज्योती मुंडे तसेच राजयोगिनी राजेश्वरी दिदी यांना देखील सन्मान देण्यात आला. विवाहदृष्टी भेट तसेच पुरस्कार वितरण सोहळा गेल्या 30 वर्षांपासून अखंड चालू आहे, असे सुधा कांकरिया यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. आज महिला दिनाच्या निमित्ताने दोन महत्त्वाचे उपक्रम इथे संपन्न होत आहेत. एक म्हणजे मान्यवर माता भगिनींचा सन्मान आज आम्ही इथे केला. आदरणीय पूजनीय स्वातंत्र्य सैनिका श्रीमती कमलाताई आपटे यांना जीवन गौरव पुरस्काराने आम्ही सन्मानित केलं. खरोखर हे आमचं भाग्यच आहे की आम्हाला हे करण्याची संधी सुद्धा त्यांनी म्हणजे आमचा पुरस्काराचा स्वीकार केला, त्याबद्दल आम्ही खरंच खूप त्यांचे खूप आभार मानतो. त्यानंतर नारीरत्न पुरस्कार विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या महिलांसाठी आपण दिलेला आहे. डॉक्टर ज्योती मुंडे आहेत की ज्या नेत्रतज्ञ आहेत, आपल्या मंजुषाताई गुंड आहेत, जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, आणि ब्रह्माकुमारी राजयोगिनी राजेश्वरी दिदी आहेत की ज्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये मोठं काम करत आहेत. तर या तिघांच्या कार्याचं कौतुक करून अभिनंदन करण्यासाठी आणि कमलाताई आपटे यांच्या कार्याला सलाम करण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी महिला दिनाच्या निमित्ताने मान कन्हैया ट्रस्टच्या वतीने हा सन्मान सोहळा इथे संपन्न झाला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या युवतींसाठी विवाह दृष्टी भेट या नेत्रशिबिराचं आयोजन इथं करण्यात आलेलं आहे. कमलाताई आपटे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून त्याचा शुभारंभ झाला. आज जवळपास 240 आपल्या महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा युवती इथे आलेल्या आहेत की ज्यांना चष्मा आहे आणि चष्मामुळे त्यांना अनेक संधींना मुकावं लागतंय. मग त्या व्यवसायाच्या संधी असतील किंवा विविध त्यांच्या लग्नाला निर्माण झालेले अडथळे असतील, तर आपल्या भारतामध्ये चष्मामुळे लग्नाला अडचण निर्माण होतो, हा एक मोठा सामाजिक प्रश्न आहे. तर हा प्रश्न दूर करण्यासाठी खास युवतींसाठीच ही विवाह दृष्टी भेट योजना नेत्रशिबिर महिला दिनाच्या निमित्ताने सातत्याने मानकन्या ट्रस्टच्या वतीने घेण्यात येत असतं आणि हे 30वं शिबिर आहे.
शिबिराची माहिती डॉक्टर श्रुती कांकरिया यांनी दिली. प्रतिनिधी Saurabh Gaikwad, bureau report, Jeevan news, Ahmednagar, महानगराची lifeline.